बोल.
अध्यक्ष महाशय, पुष्पगुच्छ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इंग्लंडची राणी व्हिक्टोरियाच्या राज्यभवनाला साठ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मिठाई वाटण्यात येत होती, पण एका शाळकरी मुलाने ती मिठाई रागात फेकून दिली आणि वंदे मातरम वंदे मातरम अशा घोषणा देऊ लागला. कोण होता तो मुलगा? तो शाळकरी मुलगा म्हणजे केशव बळीराम हेडगेवार. घोषणा दिल्याबद्दल त्याला शाळेतून काढून टाकण्यात आले. तरुणपणीच हेडगेवारांनी क्रांतिकार्यात भाग घेतले आणि अनुशीलन समिती स्थापन केली. समितीचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून त्यांनी अनेक आंदोलनात भाग घेतले. भारतीय समाज जातीतील भेदांनी दुभंगला आहे, गुलाम होऊन दुबळा होऊन गुलाम झाला आहे. म्हणून एक राष्ट्र म्हणून एक म्हणून एक राष्ट्र म्हणून सर्वांना एकत्र आणणारी संघ स्थापन करण्याचे त्यांनी ठरवले. त्यातून केशव हेडगेवारांनी एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन केला. एक एक कार्यकर्ता आणि स्वयंसेवक घडवण्यासाठी देशभर प्रवास केला. अशा अशा डॉक्टर हेडगेवारांविषयी मी एवढेच म्हणेन, देश माझा मी देशाचा करणार ध्येय साकार, देश माझा मी देशाचा करणार ध्येय साकार. दखले हयातभर केशव बळीराम हेडगेवार, दखले हयातभर केशव बळीराम हेडगेवार. जय हिंद.
झाशीची राणी लढली रे, इंग्रजांना भारी पडली रे. झाशीची राणी लढली रे, इंग्रजांना भारी पडली रे. बालाला बांधून पाठीला, या देशाला स्वातंत्र्य करायला. बालाला बांधून पाठीला, या देशाला स्वातंत्र्य करायला. अठराशे सत्त्याण्णवच्या स्वातंत्र्य युद्धातील रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्यासमोर येत आहे इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी भाविका सुवर्णा निलेश घरत.
इकडे घ्या ये ना हर्षल. ताट ताट कर, ताट इकडे ताट कर. दांडी हा आणि ताट ताट कर वरती कर ना, ताट कर ना पूर्ण. हा अरे वाटो चेक कर, चेक.
हॅलो. माननीय अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, जो दिवस पाहण्यासाठी अनंत वीरांनी आपल्या प्राणाचे आहुतान दिले, तो आजचा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्या या स्वातंत्र्य दिनी त्या थोर वीरांना माझा सलाम आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कड कडा कडाटे भिजली, शत्रूंची लक्तरे भिजली. कड कडा कडाटे भिजली, शत्रूंची लक्तरे भिजली. मग कीर्तिरूप उरली राणी लक्ष्मीबाई जाशावली. मग कीर्तिरूप उरली राणी लक्ष्मीबाई झाशीवाली. एक विधवा स्त्री असूनही स्वराज्यासाठी जिने इंग्रजांशी लढा दिला, ती रणरागिणी म्हणजे शूरवीर मराठमोळी राणी लक्ष्मीबाई होय. पेशव्यांच्या आश्रयाला असणारे मोरोपंत तांबे यांची ही मुलगी. तिचे लहानपणीचे नाव मनू होते. मनू तीन चार वर्षांची असताना तिची आई वारली. दुसऱ्या बाजीरावाने मनूला स्वतःच्या मुलीसारखे वाढवले. तिला वाचन, लेखन, घोडेस्वारी, तलवारबाजी, बंदूक चालवणे यांचेही शिक्षण दिले. मनूचा विवाह सन अठराशे बेचाळीस मध्ये झाशी संस्थेतील राजा गंगाधरराव यांच्याशी झाला. त्यांनी मनूचे नाव लक्ष्मी ठेवले. पुढे गंगाधररावांचा अखेरी मृत्यू झाला, पण लक्ष्मीबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी स्वतःच्या हाती राज्यकारभार घेतला. राज्याला दक्त नाही म्हणून इंग्रजांनी झाशी संस्था ताब्यात घेण्याचे ठरवले. तेव्हा लक्ष्मीबाई संतापल्या आणि कडाडल्या, मेरी झाशी नहीं दूंगी. एकवीस मार्च अठराशे अठ्ठावन्न रोजी इंग्रजांनी झाशीवर हल्ला चढवला. लक्ष्मीबाईंनी आपले सैन्य तयार ठेवले. दोन्ही सैन्यांची लढाई जुंपली. लक्ष्मीबाईंची तलवार विजेसारखी सपासपा चालत होती आणि अचानक दहा ते बारा इंग्रज शिपायांनी लक्ष्मीबाईंना घेरले. लक्ष्मीबाईंच्या डोक्यावर सपासपा वार केले. लक्ष्मीबाईंचा डावा डोळा बाहेर आला. त्या घोड्यावरून कोसळल्या. लढता लढता हुतात्मा झाल्या. म्हणून राणी लक्ष्मीबाईंविषयी मी एवढेच म्हणेन, ए हिंद बांधवा थांब स्थली, अश्रू दोन ढाली. ए हिंद बांधवा थांब स्थली, अश्रू दोन ढाली. ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे जाशवली. ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे जाशवली. जय हिंद.
माननीय अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अठराशे सत्त्याण्णव साली चाफेकर बंधूंना फाशी झाली आणि नाशिक जिल्ह्यातील भगूर गावाचा पंधरा सोळा वर्षांचा युवक फार दुःखी झाला. पारतंत्र्यांची त्याला चीड आली. मग तो सरळ देवघरात गेला आणि आपल्या कुलदेवतेला हात जोडून शपथ घेतली की देशाच्या स्वातंत्र्यासाठी मारित मारित मरतो, झुंजेन, यशस्वी झालो तर मातृभूमीच्या स्वातंत्र्याचा अभिषेक तुझ्या चरणांवर घालीन आणि हरलो तर माझ्या रक्ताचा अभिषेक तुझ्या चरणांवर पडेल. कोण होता तो युवक? तो युवक म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी झाला. एकोणावीसशे एक साली सावरकर मॅट्रिक झाले. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी मित्रमिलन संघटना स्थापन केली. पुढे तिचे रूपांतर अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेत झाले. रणाविना स्वातंत्र्य कोणा मिळाला हा या संघटनेचा मंत्र होता. पुढे सावरकर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. भारतीय भारतीय क्रांतिकारकांना पिस्तुले पाठवल्याबद्दल सावरकरांना लंडनमध्ये अटक झाली. त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. सावरकरांना पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली. अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये चौदा वर्ष नरकयातना भोगल्यानंतर सावरकरांना सोडण्यात आले रत आणि रत्नागिरी येथे नजरकैदेत ठेवण्यात आले. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि सावरकरांना शपथ पूर्ण झाल्याचे समाधान मिळाले. सावरकर उत्तम लेखक व कवी होते. त्यांची माझी जन्मठेप हा पुस्तक घराघरात वाचला जातो. त्यांची ने मजाच ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला ही कविता अंगावर शहारे आणते. एकोणावीसशे अडतीस साली सावरकर मराठी साहित्य संमेलनचे अध्यक्ष होते. त्यावेळच्या भाषणात ते म्हणाले, तरुणांनो, लेखण्या मोडा आणि बंदुका उचला. अठराशे सत्त्याण्णवचे स्वातंत्र्य समर हे त्यांचे गाजलेले पुस्तक आहे. कर्तव्य संपतात संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, शिवाजी महाराज वैकुंठवासी झाले, तसेच सावरकरही स्वर्गवासी झाले. गंगा ही त्यांची स्फूर्ती होती. हुतात्म्यांचे रक्त ही त्यांची शाई होती आणि राष्ट्रवीरांची अस्थी ही त्यांची लेखणी होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी साठ वर्ष झुंजणाऱ्या विनायक दामोदर सावरकरांविषयी मी एवढेच म्हणेन, भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ना केले स्वार्थाची कदर, भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ना केले स्वार्थाची कदर. विज्ञानवादी विचारांत विनायक दामोदर सावरकर, विज्ञानवादी विचारांत विनायक दामोदर सावरकर. जय हिंद.